मुंबई, राज्यात कोरोनाचा धोका वाढला, रविवारी पासष्ट रुग्णांची नोंद. पुणे, नऊ वर्षांनंतर एसटीच्या ताफ्यात नव्या बसेस, आषाढी वारीत पांडुरंगाच्या दर्शनासाठी नव्या लालपरीतून सुखद प्रवास. अहमदाबाद, कॅप्टन हार्दिकला पराभवाचा धक्का असह्य, मैदानात रडला, रोहितचाही चेहरा पडला. मुंबई, तटकरेंवर केलेल्या आरोपांची चौकशी करा, करुणा शर्मांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. नाशिक, ब्राह्मण समाजाची संख्या बोटावर मोजण्याइतकी, पण ब्राह्मण समाजाचं काम दुधात साखरेचं: देवेंद्र फडणवीस. दिल्ली, वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा, वीस राज्यांना हाय अलर्ट. पुणे, राज्यात सर्वाधिक कोरोना रुग्ण पुणे शहरात. शेगाव, श्री संत गजानन महाराज पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. नागपूर, समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याला अखेर मुहूर्त. कोल्हापूर, विशाळगडावरील चौदा अतिक्रमणे जमीनदोस्त.
नमस्कार, माझं नाव प्रणाली भडांगे. मी नाशिकमध्येच राहते. इन्व्हेस्टमेंट म्हणजे लोकांची अशी मेंटॅलिटी असते की शॉर्ट टर्ममध्ये जास्त रिटर्न, पण इन्व्हेस्टमेंट म्हणजे लाँग टर्मसाठी असते, जे आपले फायनान्शियल गोल अचीव करतात, जसं की रिटायरमेंट प्लॅन, मुलांच्या हायर एज्युकेशन इत्यादी. मला हे परट्रेडला जॉईन होऊनच कळालं की इन्व्हेस्टमेंट म्हणजे लाँग टर्म आणि मी इथे महिन्याला पाच टक्के रिटर्न्स घेते.